गुड इव्हनिंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा गणिताची एक नवीन संकल्पना आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे आणि त्या संकल्पनेचे स्पष्टीकरण करत असताना मला मनस्वी आनंद होणार आहे. त्या गणिताच्या संकल्पनेचे नाव आहे सरासरी. या सरासरीला इंग्लिशमध्ये अवरेज म्हणतात. या सरासरीला इंग्लिशमध्ये अवरेज म्हणतात. मग आता नेमकं सरासरी म्हणजे काय, की सरासरी म्हणजे दिलेल्या सर्व राशींची बेरीज करणे. दिलेल्या सर्व राशींची बेरीज करणे. आता राशी म्हणजे काय? किमती, किंवा राशी म्हणजे काय? संख्या. तो दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करणे आणि त्या बेरजेला एकूण संख्या किती आहे त्या संख्येने भागणे म्हणजे सरासरी काढणे होय. मग आता आपल्याला सरासरी हे प्रकरण जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सरासरीचं सूत्र काय असतं ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. एकदा का सरासरीचं सूत्र आपल्या लक्षात आलं तर आपण सरासरीवर आधारित कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो किंवा ते आपण आरामाने सोडवू शकतो. तर बघा सरासरीचं सूत्र काय आहे, मी तुम्हाला सरासरीचं सूत्र सांगतो. सरासरी बरोबर दिलेल्या सर्व राशींची दिलेल्या सर्व राशींची बेरीज भागीला एकूण संख्या भागीला एकूण संख्या किंवा भागीला एकूण राशी. आता इथं राशी म्हणजे काय मी सांगितलं तुम्हाला, राशीचा अर्थ काय सांगितला? संख्या, बरोबर. म्हणजे ज्या काही संख्या दिलेल्या असतील तर त्या सर्व संख्यांची बेरीज आणि त्या बेरजेला एकूण संख्येने भागणे. मग त्या एकूण संख्येने भागल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे ते उत्तर म्हणजे त्या उदाहरणाची सरासरी होय. आणि सरासरीला इंग्रजीमध्ये अवरेज म्हणतात. अजून सरासरी आपण हा शब्द कुठं वापरतो? आपण आपल्या मुलाला किंवा मुलीला विचारत असतो की तुला परीक्षेमध्ये सरासरी किती गुण मिळाले. विराट कोहलीने एक्स वाय झेड सामन्यात किंवा क्रिकेटमध्ये किती धावा काढल्या, मग आपण म्हणतो दहा, बारा, तेरा, पंधरा. म्हणजे त्या संख्या आपण अंदाजित सांगत असतो. एक अंदाज लावून, एक कल्पना करून, एक तर्क करून आपण त्या संख्या सांगत असतो, त्याला म्हणतात सरासरी. मग सरासरी काढण्यासाठी सूत्र आहे दिलेल्या सर्व राशींची बेरीज भागीला एकूण संख्या.
आणि अजून एक सूत्र आहे, या दोन सूत्रांच्या मदतीने, लक्षात घ्या बरं का, या दोन सूत्रांच्या मदतीने आपण सरासरीवर आधारित सर्व प्रश्न सोडवू शकतो. ते दुसरं उदाहरण म्हणजे दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज, लक्षात घ्या, दिलेल्या दिलेल्या सर्व संख्यांची म्हणजे राशींची, हा संख्यांची बेरीज, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज गुणिला गुणिला सरासरी, मी खाली लिहितो हा, गुणिला सरासरी गुणिला सरासरी, त्याच्यानंतर गुणिला एकूण संख्या. लक्षात घ्या बरं का, म्हणजे ते पहिल्यांदा जे काही सूत्र लिहून दिलं त्या सूत्राच्या मदतीने देखील आपण सरासरी काढू शकतात. आणि ज्या ज्या ठिकाणी या सूत्राची गरज पडेल तर या सूत्राच्या मदतीने देखील आपण सरासरी काढू शकतो. आता याच्यावर आधारित काही आपण उदाहरणे घेऊ जेणेकरून आपल्या लक्षात येईल आणि एकदा का आपल्या लक्षात आलं तर आपल्याला त्यावर आधारित उदाहरणे सोडवता येतील. आता बघा, दोन, पाच, सहा, सात आणि नऊ या राशींची, लक्षात घ्या, या राशींची सरासरी, या राशींची सरासरी काढा किंवा किती असा प्रश्न विचारलेला असतो. एक साधं उदाहरण घेतलेलं आहे मी, लक्षात घ्या बरं का. दोन, पाच, सहा, सात आणि नऊ या राशींची सरासरी काढा. आता या राशी आहेत, या संख्या आहेत, मग मी तुम्हाला सरासरीचं सूत्र काय सांगितलेलं आहे बघा. सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज, संख्यांची बेरीज म्हणजेच राशींची बेरीज भागीला एकूण संख्या, लक्षात घ्या, भागीला एकूण संख्या. मग आता बरोबर बघा, दोन अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक नऊ, बरोबर, लक्षात घ्या बरं का. आता सर्व संख्यांची बेरीज म्हणजे दोन अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक नऊ, मी लिहिलेलं आहे दोन अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक नऊ. मग आता खालीला एकूण, खाली काय घ्यायचं, एकूण संख्या. मग एकूण संख्या कसे समजायच्या बघा, किती संख्या आहेत मोजा, एक दोन तीन चार पाच, मग खाली पाच लिहायच्या, कळलं का. आता बघा या सर्व संख्यांची बेरीज करा, सात आणि सहा किती झाले हो, सात आणि सहा किती झाले तेरा, तेरा आणि सात किती झाले, तेरा आणि सात किती झाले तेरा आणि सात वीस, आणि वीस आणि नऊ किती झाले? एकोणतीस. म्हणजे एकोणतीस भागीला पाच. आता भाग देऊन बघायचा. बघा, पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे इथं पाच येईल. उरले किती? चार. उरले किती? चार. मग इथं दशांश चिन्ह द्यायचं, बरोबर. म्हणजे चारला जर आपण शून्य ठेवलं तर चाळीस संख्या होती, तर पाचही आठे चाळीस. म्हणजेच या दिलेल्या सर्व राशींची सरासरी पाच पॉईंट आठ आहे. बघा लक्षात घ्या, दिलेल्या सर्व राशींची सरासरी किती आहे? पाच पॉईंट आठ. अजून एक दुसरं उदाहरण घेऊ आपण, जेणेकरून तुमची संकल्पना अजून चांगली स्पष्ट होईल आणि सरासरीवर आधारित तुम्हाला प्रश्नांची उत्तर देता येतील. बरं का. बघा आता सरासरीचे दुसरं उदाहरण घेऊ. पहिल्या चार विषम संख्यांची सरासरी किती? बघा पहिल्या, लक्षात घ्या बरं का, पहिल्या चार विषम संख्यांची संख्यांची सरासरी किती? हा, मग तुम्ही म्हणणार की या उदाहरणामध्ये संख्या कुठे दिलेल्या आहेत? तुम्ही म्हणणार या उदाहरणामध्ये संख्या कुठे दिलेल्या आहेत? प्रश्न व्यवस्थित वाचा. पहिल्या चार विषम संख्यांची सरासरी किती? आता मी तुम्हाला संख्या व संख्यांचे प्रकार शिकवलेले आहेत. त्याच्यामध्ये समसंख्या, नैसर्गिक संख्या, रोमन संख्या, देवनागरी संख्या, विषम संख्या. मग पहिल्या चार विषम संख्या कोणत्या आहेत? बरं, त्याच्या अगोदर विषम संख्या म्हणजे काय, की ज्या संख्यांना दोनने भाग जात नाही त्या सर्व संख्यांना विषम संख्या म्हणतात. मग त्या पहिल्या चारच घ्यायला लावल्यात त्यांनी, पहिल्या चार विषम संख्यांची सरासरी विचारलेली आहे. मग पहिल्या चार विषम संख्या कोणत्या आहेत आपण बघू. तर बघा, पहिली विषम संख्या आहे एक, दुसरी विषम संख्या आहे तीन, तिसरी विषम संख्या आहे पाच आणि चौथी विषम संख्या आहे सात. मग आता विषम संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येला दोनने भाग जात नाही. आता एक, तीन, पाच, सात या संख्यांना दोनने भाग देऊन बघा, दोनने भाग जात नाही, म्हणून या पहिल्या चार विषम संख्या आहेत. मग या सर्व संख्यांची बेरीज करायची. मग सरासरीचं सूत्र माहिती तुम्हाला. मग आपण डायरेक्ट काय करू, यांच्या किमती टाकू. बघा, एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात, मग या एकूण संख्या किती? चार. किती आहे? चार. मग खाली भागीला चार करायचे. पुन्हा बघा, चार आणि पाच नऊ आणि नऊ आणि सात किती झाले?
सोळा. किती झाले? सोळा. सोळा भागीला चार बरोबर चार आहे का चार, चार चौक सोळा. म्हणजे या सर्व संख्यांची सरासरी किती येईल हो? चार येईल. किती येईल? चार. या सर्व संख्यांची सरासरी किती येणार आहे? चार येणार आहे, बरोबर. अजून दुसरं उदाहरण बघा. हा, कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओ पॉज करून बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरीविषयी बेसिक उदाहरणं, पायाभूत उदाहरणं, त्यांच्या संकल्पना या स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरं उदाहरण घेऊ. पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती? इकडे लक्ष द्या. पहिल्या पहिल्या पाच मूळ संख्यांची संख्यांची सरासरी, बरोबर. आता प्रश्न असा आहे की मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? मी सांगितलंय तुम्हाला, मूळ संख्या म्हणजे याला इंग्रजीमध्ये प्राईम नंबर म्हणतात. मग मूळ संख्या म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. या सर्व मूळ संख्या आहेत. मग ते काय म्हणतायत? पहिल्या पाच, किती? पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती? मग आता पहिली मूळ संख्या कोणती आहे? बघा, मूळ संख्या लिहून टाकू आपण पहिले. मूळ संख्या पहिल्या पाच, हा बरोबर. मग पहिली मूळ संख्या कोणती आहे? दोन. मग तुम्ही म्हणणार दोन तर ही समसंख्या आहे. संख्यांमध्ये दोन ही अशी संख्या आहे, फक्त दोन ही अशी संख्या आहे की ती समसंख्या पण आहे आणि मूळ संख्या पण आहे. दोन, त्याच्यानंतर तीन, मूळ संख्येनंतर पहिले काय? दोन, तीन, पाच, सात, बरोबर आहे का? दोन, तीन, पाच, सात, त्याच्यानंतर अकरा, अकरा, सात नंतर काय? अकरा, कारण नऊला पण भाग जातो तीनने आणि दहाला पण जातो दोनने, पाचने, त्यामुळे अकराला कोणत्या संख्येने भाग जात नाही. मग आपण पाच मूळ संख्या काढलेल्या आहेत. आता मूळ संख्या म्हणजे काय? पुन्हा सांगतो हा, की ज्या संख्येने त्याच संख्येला भाग जातो अशा सर्व संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मग पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी काढायला लावलेली आपल्याला. मग आपण सरासरी बरोबर बघा, सरासरी बरोबर दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक अकरा, बरोबर आहे का? यांची बेरीज करणार आणि एकूण संख्या किती आहे मोजा, पाच म्हणून भागीला पाच. बघा दोन अधिक तीन किती झाले? पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात किती झाले? सतरा, सतरा आणि अकरा किती झाले हो? अठ्ठावीस. किती झाले? अठ्ठावीस, बरोबर ना? पाच. आता बघा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बरोबर, म्हणून इथं पाच लिहायचा. उरली संख्या किती?
किती उरली? तीन संख्या उरली. मग दशांश चिन्ह, मग दशांश चिन्ह घेतलं तर उर्वरित संख्येमध्ये शून्य मिळवा, झाली तीस संख्या, पाच सक तीस. म्हणजेच या सर्व पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती येईल? पाच पॉईंट सहा. किती येईल? पाच पॉईंट सहा. अजून एक उदाहरण घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला उदाहरण समजायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा, सरासरी हे चॅप्टर समजून घ्या, मराठीत समजलं तर तुम्हाला इंग्रजीत पण उदाहरण सोडवायला सोपं होईल विद्यार्थी मित्रो. अजून एक वाक्य आपलं हे घेऊ आपण प्रश्न. बघा, पहिल्या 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 पाच समसंख्यांची, बघा मूळ संख्या, विषम संख्या, समसंख्या हे समजून घ्या बरं का. पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी किती? सरासरी किती? आता बघा, समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येला दोन ने भाग जातो. मग पहिल्या पाच सम समसंख्या बघा, पहिल्या पाच समसंख्या बरोबर पहिल्या पाच संख्या, हा समसंख्या दोन, चार, सहा, आठ आणि दहा. या पहिल्या पाच संख्या आहेत. बघा, प्रत्येक संख्येला दोन ने भाग जातो. मग ज्या संख्येला दोन ने भाग जातो त्याला समसंख्या म्हणतात. मग यांची सरासरी बघा, आता सरासरी करू आपण. सरासरी बरोबर दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा भागीला पाच, पाच संख्या आहेत म्हणून दोन आणि चार किती झाले? सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, आणि वीस आणि दहा तीस. मग तीस भागीला पाच बरोबर सहा, पाच सक तीस. म्हणजे पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी जर काढायचं म्हटलं तर त्यांची सरासरी किती येते? सहा. किती येते? सहा. ओके, त्याच्यानंतर पुढचे उदाहरण बघा, पुढचे उदाहरण बघा, कन्फ्यूज होऊ नका, don't make any kind of confusion, बरोबर. आता इकडे बघा, हम्म. आता तीन चार व तीन चार व पाच अंकी लहानात लहान संख्यांची सरासरी किती? बघा, तीन लक्षात घ्या, चार व पाच अंकी लहानात लहान संख्यांची सरासरी किती? आता तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती बरं? जर तीन अंकी, मी तुम्हाला सांगितलं की मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या शिकवताना सांगितलेलं आहे की तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, तर तीन अंकी लहानात लहान संख्या असेल, लक्षात घ्या बरं, तर ती आहे शंभर. लहानात लहान, हा तीन अंकी लहानात लहान. त्याच्यानंतर चार अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? हजार, बरोबर आहे का? त्याच्यानंतर पाच अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? दहा हजार. किती? दहा हजार. बघा, ही तीन अंकी लहानात लहान, ही चार अंकी लहानात लहान आणि ही पाच अंकी लहानात लहान संख्या आहे. मग या तिघही संख्यांची सरासरी विचारलेली आपल्याला. मग बघा आपण आपल्या सूत्रामध्ये किमती टाकू. सरासरी बरोबर शंभर अधिक हजार अधिक दस हजार म्हणजे दहा हजार, बरोबर, राईट. मग आता ही संख्या किती तो एकूण तीन, म्हणून तीन. बघा तीन ने भाग देऊ. आता यांची बेरीज करू. अकरा हजार, दहा हजार आणि एक हजार किती झाले? अकरा हजार आणि वरचे शंभर, अकरा हजार शंभर. बघा अकरा हजार शंभर भागीला किती? तीन. भाग देऊन बघू, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, दोन उरले, तीन साता एकवीस आणि शून्यचे शून्य तसेच. म्हणजेच तुम्हाला कळलं का? लक्षात घ्या, तर हजार, एक हजार आणि दहा हजार या तिघही संख्यांची सरासरी आहे छदतीसशे. किती आहे? छदतीस, छदतीसशे म्हणजे तीन हजार सातशे त्यांची सरासरी आहे. कळलं का तुम्हाला? कळलं असेल. हा, समजा आपल्याला इथं दोन अंकी लहानात लहान विचारलं असतं तर नव्याण्णव घेतलं असतं आपण. तीन अंकी सॉरी सॉरी दोन अंकी मोठ्यात मोठी नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, त्याच्यानंतर नऊ हजार नऊशे नव्याण्णव असं घेतलं असतं आपण. हा, लक्षात घ्या बरं का. आता याच्यानंतरची आपण पुढची उदाहरणं घेऊ, लक्षात घ्या म्हणजे तुम्हाला कळेल की पहिल्या पहिल्या पाच, लक्षात घ्या, पहिल्या पाच पहिल्या पाच दहाच्या आत, पहिल्या पाच आणि दहाच्या आत सम संख्यांची समसंख्यांची सरासरी किती? लक्षात घ्या, पहिल्या पाच दहाच्या आत, दहाच्या आत समसंख्यांची सरासरी किती? मग दहाच्या आत समसंख्या कोणत्या आहेत बघा, दोन, चार, सहा, आठ आणि दहा, म्हणजे दहाच्या आत. मग यांची सरासरी किती येईल बघा, सूत्रात टाकू आपण किमती. सरासरी बरोबर दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा, मग एकूण संख्या किती झाल्या या पाच, म्हणजे भागीला पाच. बघा सहा आणि सहा बारा आणि आठ किती झाले हो? बारा आणि आठ वीस, वीस आणि दहा तीस, भागीला पाच बरोबर पाच एक पाच, पाच सात तीस, म्हणजे दहाच्या आत पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी ही सहा येणार आहे. किती येणार आहे? सहा. आता बघा अजून एक उदाहरण घेऊ आपण, तर आपल्याला लवकर समजेल आणि सरासरी या प्रकरणावरील कोणत्याही उदाहरणाची कोणतीही अडचण आपल्याला राहणार नाही असं गृहीत धरतो. बघा, अजितने क्रिकेटच्या पाच सामन्यात, सामने किती आहेत लक्षात घ्या, मी पूर्ण लिहित नाही, पाच सामन्या, अजितने पाच क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे हा किती एकोणवीस, बघा एकोणवीस, एकोणपन्नास, नव्याण्णव, त्याच्यानंतर नव्याण्णव, त्याच्यानंतर किती आहे अठ्ठावीस आणि पासष्ट. लक्षात घ्या काय केलं त्याने, ह्या धावा काढल्या तर त्या धावांची सरासरी किती? म्हणजे अजित हा क्रिकेट खेळतो, मग अजितने क्रिकेट खेळत असताना कधी नव्याण्णव धावा काढल्या, कधी एकोणपन्नास धावा काढल्या, कधी नव्याण्णव धावा काढल्या, कधी अठ्ठावीस व कधी पासष्ट धावा काढल्या. मग या सर्व धावांची सरासरी किती असं विचारलेलं आहे. बघा सरासरी बरोबर बरोबर एकोणवीस अधिक एकोणवीस अधिक एकोणपन्नास अधिक नव्याण्णव अधिक अठ्ठावीस अधिक किती पासष्ट, अठ्ठावीस अधिक पासष्ट, इकडे हात पोचत नाही म्हणून अठ्ठावीस अधिक पासष्ट. मग धावा किती आहेत बघा, मोजा ना, एक दोन तीन चार पाच, पाच सामने म्हटले ना, सामने किती एकूण पाच, म्हणून याला काय करायचं पाच ने भाग द्यायचे. मग आता या सर्वांची बेरीज करायची बघा, पाच आणि आठ किती झाले तेरा, तेरा आणि नऊ किती झाले बावीस, बावीस आणि नऊ किती झाले आपले, बावीस आणि नऊ किती झाले एकतीस, आणि एकतीस आणि नऊ किती झाले हो चाळीस, म्हणून इथे शून्य, चार हातचाला बाजूला लिहून घेऊ. सहा दोन आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि चार एकवीस आणि एकवीस आणि एक बावीस आणि बावीस आणि चार किती झाले? सव्वीस, म्हणजे दोनशे साठ भागीला पाच बरोबर पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, एक उरला पाच दोन दहा. म्हणजे अजितने अनुक्रमे पाच धावांमध्ये सरासरी बावन्न धावा काढल्या. किती? बावन्न. म्हणजे या सर्व धावांची सरासरी किती आहे? बावन्न असं मला म्हणायचे. कळलं का? समजतंय ना? व्हिडिओ पॉज करून बघत जा, समजत नसेल तर पुन्हा पुन्हा बघत जा. ते शाब्दिक उदाहरण होतं बरं का, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अजून पुढे एक उदाहरण घेऊ आपण. <coughs> मला असं वाटतं की आपल्याला सरासरी हे चॅप्टर्स समजत असेल आणि ते समजण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नसेल. बघा, सचिनने पाच विषयांमध्ये सचिनने पाच विषयांमध्ये बघा, किंवा सहा विषय घेऊ. सचिनने सहा विषयांमध्ये, लक्षात घ्या, विषय किती आहेत? सहा. सचिनने सहा विषयांमध्ये अनुक्रमे अनुक्रमे लक्षात घ्या, सचिनने सहा विषयामध्ये अनुक्रमे तीस, पन्नास, साठ, ऐंशी, नव्वद आणि दहा. लक्षात घ्या, सचिनने सहा विषयामध्ये अनुक्रमे तीस, पन्नास, साठ, ऐंशी, नव्वद आणि दहा असे गुण मिळवले, तर त्याने सरासरी किती गुण मिळवले? आता बघा, सरासरी बरोबर, लक्षात घ्या बरं का, सरासरी बरोबर तीस अधिक पन्नास अधिक साठ अधिक ऐंशी अधिक नव्वद अधिक दहा. मग विषय किती आहेत? सहा, म्हणून सहा. बघा, मग आता शून्य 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 शून्य, मग काय करणार? किती शून्य लिहिणार तुम्ही असे? किती शून्य लिहू शकतो आपण? किती? शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, मग एक शून्य लिहून टाकू आपण. मग आता बघा उरलेल्या संख्यांची दहा, एक आणि नऊ किती? दहा, दहा आणि आठ किती झाले? अठरा, अठरा आणि सहा किती झाले? चोवीस, चोवीस आणि पाच किती झाले हो? एकोणतीस, आणि एकोणतीस आणि तीन किती झाले? बत्तीस, म्हणजे तीनशे वीस. पण विषय किती आहेत? सहा. मग बघा, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, उरले दोन, उरले दोन, झाली संख्या वीस, सायंत्रिक अठरा पॉईंट दोन उरले, पुन्हा संख्या झाली वीस, सायंत्रिक अठरा, म्हणजे हे वाढत जाणार, म्हणजे कमीत कमी त्रेपन्न पॉईंट तेहतीस किंवा त्रेपन्न पॉईंट तीन या सर्व विषयांमध्ये सचिनला म्हणजे सहा विषयांमध्ये सरासरी गुण मिळालेले आहेत. सरासरी गुण मिळाले म्हणजे काय? सरासरी मार्क्स मिळालेले आहेत. तर एकंदरीत हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.